राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. सेनेच्या पाठिंब्यावर एमआयएमचा राज्यातील पहिला उपमहापौर. बिलोली तालुका ग्रामपंचायत निवडणुकीत छाननी अंती 180 उमेदवाराचे अर्ज वैध. दुष्काळाच्या सावटाखाली असलेल्या हिमायतनगरातील खडकी या गावी शेतकऱ्यांच्या बोरला लागले भरमसाठ पाणी. महाराष्ट्र राज्यातील महानगरपालिका, नगरपरिषदा व नगरपंचायती यामधील लोकप्रतिनिधीसाठी विशेष मालिकाचं आयोजन. गोदावरीवरील 4 उपकेंद्रातील वीज पुरवठा उद्यापासून सुरू, शेजारी गावांना महावितरणाकडून दक्षतेचा इशारा. प्रवीण जेठेवाड यांची प्रस्तावित तडीपारी रद्द, डीवायएसपी कबाडे यांना एसडीएमची चपराक. आता बातमीपत्र विस्ताराने. मालेगाव महानगरपालिकेत शिवसेना आणि एमआयएमची युती होण्याची शक्यता आहे. मालेगाव महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदासाठी उद्या मतदान होणार आहे. या निवडणुकीत शिवसेनेच्या 11 नगरसेवकांनी ओवेसीच्या एमआयएम पक्षाला पाठिंबा जाहीर केल्याची माहिती मिळते आहे. त्यामुळे सेनेच्या मदतीने राज्यात एमआयएमचा पहिला उपमहापौर निवडण्याची शक्यता आहे. एमआयएमचा उदय झाल्यापासून पहिल्यांदाच शिवसेना आणि एमआयएमची युती बघायला मिळेल. 80 सदस्य असलेल्या मालेगाव महानगरपालिकेत काँग्रेस, जनता दल, मालेगाव विकास आघाडी अशी युती झाली आहे. तर दुसरीकडे एमआयएम, शिवसेना, तिसरा महाज, मनसे अशी वेगवेगळी आघाडी निर्माण झालेली पाहायला मिळत आहे. यातील एमआयएम आणि मनसे या दोन्ही पक्षांनी शहर विकास आघाडी म्हणून नोंदणी करून घेतली आहे. त्यामुळे एमआयएमच्या आघाडीच्या उमेदवाराकडे 46 इतके संख्याबळ आहे, तर विरोधी काँग्रेसकडे केवळ 32 इतकं संख्याबळ होत आहे. त्यामुळे उद्याच्या निवडणुकीत तिसऱ्या महाजचे हाजी इब्राहिम हे महापौर तर एमआयएमचे युनुस इसा हे उपमहापौर होणे निश्चित मानलं जात आहे. विशेष म्हणजे मालेगाव महानगरपालिका निवडणुकीत एमआयएमचा एकही नगरसेवक निवडलेला नव्हता, पण विधानसभा निवडणुकीच्या काळात राष्ट्रवादीचे सर्वच्या सर्व 9 नगरसेवकांना एमआयएममध्ये प्रवेश केल्यानंतर मालेगावमध्ये एमआयएम पक्ष अस्तित्वात आला. आता याच पक्षानं थेट उपमहापौर पद काबीज करण्याचा घाट घातला आहे आणि त्याला शिवसेना आणि मनसेही मदत करत असल्याचं चित्र आहे.
शिवसेनेनं काँग्रेसला विरोध म्हणून एमआयएम आणि तिसरा महाज बरोबर युती करण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे मनसेचे 2 नगरसेवकही शहर विकास आघाडीच्या रूपात आधीच एमआयएमच्या मदतीला धावले होते. त्यामुळे या दोन्ही शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षांनी एमआयएमच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचा घात घातल्याचं चित्र आहे. तालुक्यातील 10 ग्रामपंचायती अंतर्गत 84 जागेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी 183 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले असून दिनांक 9 डिसेंबर रोजी नामनिर्देशन पत्राची छाननी केली असता एकूण 183 पैकी खतगाव, रामपूरथडी, चिंचाळा येथील प्रत्येकी एक अर्ज अवैध ठरला असून 180 अर्ज ठरविण्यात आल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी सुरेखा नांदे यांनी दिली आहे. अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. हिमायतनगर तालुक्यातील मोजे खडकी येथील एका शेतकऱ्यांच्या बोरमधून 6.5 इंच पाईप भरून पाणी वर येत असल्याने पाण्याचा पाट पाहून कुतूहल निर्माण झाले असून जुन्या जाणकारातून हा निसर्गाचा चमत्कार व देवाची देणगी असल्याचे सांगितले जात आहे. सध्या सर्व मराठवाडा दुष्काळात होरपळत असताना पाण्याच्या एका थेंबासाठी ओसलेल्या शेतकऱ्यास निसर्गाने चमत्कार दाखविला असून खडकी येथील देवराव किशनराव बारडकर या शेतकऱ्याने आज सकाळी 6 वाजता शेतात बोर मशीन आणली. कोरडवाहू शेतातील पीक निसर्गाच्या लहरीपणामुळे गेल्याने स्वतःचे 2 एकर शेती देवराया यास विकावे लागले होते. उर्वरित शेतात पाण्याची सोय व्हावी या उद्देशाने आज सकाळी शेतामध्ये बोर आणला. त्यानुसार 200 फूट बोरवेल झाल्याने अचानक पाण्याचा स्रोत उफाळून वर आल्याने मशीन बंद पडली. मशीन वर काढून पाहतात तर काय, अख्ख्या 6.5 इंची पाईप पूर्णपणे भरून पाण्याचा पाट वाहू लागला. या पाण्याच्या पाटाने 2 तासात 2 एकरहून अधिक रान भिजले असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. कोणत्याही विद्युत पंपाशिवाय सतत पाणी वाहू लागल्याची बातमी पसरताच हजारो नागरिकांनी हे दृश्य पाहण्यासाठी गर्दी केली होती. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. अखिल भारतीय स्वराज्य संस्था मुंबईद्वारा महाराष्ट्र राज्यातील महानगरपालिका आणि नगरपंचायतीमधील लोकप्रतिनिधीसाठी विशेष प्रशिक्षण मालिका नगर विकास मंत्रालय, भारत सरकार, नगर विकास विभाग, राज्य शासन आणि नगर परिषद प्रशासन संचालनालय यांच्या सहाय्याने सुरू करण्यात येत असून सदर प्रशिक्षण नगर परिषदेतील लोकप्रतिनिधीसाठी दिनांक 10 डिसेंबर 2014 व दिनांक 11 डिसेंबर 2014 रोजी नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे आयोजित केले आहे. अशी माहिती आमच्या बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. विष्णुपुरी धरणातील संबंधित गोदावरी नदीवरील 4 उपकेंद्रातील वीज पुरवठा उद्यापासून सिंगल फेज पद्धतीद्वारे सुरू करण्यात येत असल्याने या फीडशी संबंधित नदीपात्राच्या शेजारी गावकऱ्यांनी व शेतीपंप वीज धारकांनी दक्षता बाळगावी असे आवाहन राज्य वीज वितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता डी. डी. हमंद यांनी केलं आहे. या निवेदनात म्हटले आहे की गोदावरी नदीवरील विष्णुपुरी धरणातील पाणी उपसा करणारे विद्युत पंप बंद करण्यासाठी नाळेश्वरकर, विष्णुपुरी, पेनूर आणि मोहनपुरा हे 11 kV क्षमतेचे 4 फीडर्स बंद ठेवण्यात आले होते. परंतु आता हे सर्व चारही फीडर्स बुधवारी मध्यरात्रीपासून म्हणजे गुरुवारी 11 डिसेंबर पासून पुन्हा सुरू करण्यात येत आहे. या फीडर्सवरील तीनही वीज वाहिन्यांमध्ये एकाच फेजचा विद्युत प्रवाह देण्यात येणार आहे, जेणेकरून याद्वारे वीज पंप चालू शकणार नाहीत. गोदावरी नदी पात्राच्या शेजारील सर्वच गावकऱ्यांनी शेती पंपाच्या व वीज ग्राहकांनी या वीज वाहनाच्या संपर्कात येऊ नये व या वीज वाहक ताराशी कुठलाही छेडछाड करू नये. तसे केल्यास संबंधितांच्या जीवास धोका निर्माण होऊ शकतो, याचीही नोंद घ्यावी असे या निवेदनात म्हटले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी नांदेड शहर विजय कबाडे, विमानतळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धरमसिंह चव्हाण आणि उपनिरीक्षक अमोल कडू यांनी प्रवीण जेठेवाड यांच्या विरुद्ध शिवाजीनगर, वजिराबाद आणि नांदेड ग्रामीण या पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात असल्याचे नमूद करून जेठेवाड हे प्रशासनाच्या नोटिसीस प्रतिसाद देत नाहीत म्हणून त्यांच्यावर नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर या जिल्ह्यातून हद्दपारीची कार्यवाही करण्यात यावी अशी शिफारस केली होती. या शिफारशीत उपविभागीय पोलीस अधिकारी विजय कबाडे व काँग्रेसच्या एका माजी आमदारांचा महत्त्वाचा वाटा होता. उपविभागीय दंडाधिकाऱ्यासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. त्यात प्रवीण जेठेवाड यांची बाजू मांडताना ज्येष्ठ विधिज्ञ डॉक्टर RG Palaskar यांनी सांगितले की प्रवीण जेठेवाड यांनी जनावरांची अवैध तस्करी रंगेहात पकडून तस्करी करणाऱ्याविरुद्ध शासनास गुन्हे दाखल करण्यास भाग पडले. प्रवीण जेठेवाड यांच्या सांगण्यावरून तस्करीचा गुन्हा संबंधितावर दाखल करण्यात आला होता. याशिवाय जेठेवाड यांनी अनेक प्रकरणात समाजकंटकाच्या समाजविरोधात काही शांतताभंग करणाऱ्या कारवाया उजेडात आणल्या आहेत. आदर्श घोटाळ्यातील आरोपीच्या हस्ते विमानतळ पोलीस स्टेशनचे उद्घाटन व काही घाटाचे उद्घाटन न करण्यास प्रशासन भाग पडले. पोलीस प्रशासनाने केसेस दाखल केले आहेत. जेठेवाड यांच्या विरुद्ध हद्दपारीची कार्यवाही करून असा युक्तिवाद केला. उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी हा युक्तिवाद ग्राह्य मानून जेठेवाड यांच्या विरुद्धच्या हद्दपारीच्या शिफारस रद्दबातल ठरविली आणि हे प्रकरण बंद करण्याचे आदेश दिले. आता या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर जेठेवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी नांदेड शहर विजय कबाडे व त्यांचे सहकारी अधिकारी यांना निलंबित करण्याची मागणी करण्याची याचिका मंत्रालय व मानवी हक्क आयोगाकडे लवकरच दाखल करणार आहेत. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. सेनेच्या पाठिंब्यावर एमआयएमचा राज्यातील पहिला उपमहापौर. बिलोली तालुका ग्रामपंचायत निवडणुकीत छाननी अंती 180 उमेदवाराचे अर्ज वैध. दुष्काळाच्या सावटाखाली असलेल्या हिमायतनगरातील खडकी या गावी शेतकऱ्यांच्या बोरला लागले भरमसाठ पाणी. महाराष्ट्र राज्यातील महानगरपालिका, नगरपरिषदा व नगरपंचायती यामधील लोकप्रतिनिधीसाठी विशेष मालिकाचं आयोजन. गोदावरीवरील 4 उपकेंद्रातील वीज पुरवठा उद्यापासून सुरू, शेजारी गावांना महावितरणाकडून दक्षतेचा इशारा. प्रवीण जेठेवाड यांची प्रस्तावित तडीपारी रद्द, डीवायएसपी कबाडे यांना एसडीएमची चपराक. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.